नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, इकडे आपली कडकनाथच्या कोंबडीने पिलं काढायला सुरुवात केलेली आहे आणि खूप सुंदर गोंडस आणि देखण्या रंगाची पिलं निघालेली आहेत. मल्टी कलरची पण पिलं आहेत मित्रांनो यामध्ये. तर प्रत्येक पिलू निघताना आपण व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तोही खास तुमच्यासाठी. तर व्हिडिओ बघा कंटिन्यू आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
त्याला उचल, हळू हळू
Thank you.
आया कसा होता?
येते, उचल. हो पाव निघाले की पांढरंच निघाले पहिल्यांदा.
पांढरं शिपट निघाले. हे एक निघाले पण.
निघाले निघते.
किती का आपला पण.
थांब थांब थांब,
अयो. ठेव त्याला. ठेव त्याला.
ठेव ठेव. कोंबडी किती पिल्ले पाय हे करूनच मारते की.
अरे बाबा, ही हेंद्री जाते की कोंबडी. पांढरं शिपट.
तर मित्रांनो, इकडे आता एका अंड्यामधून पिल्लू निघत आहे आणि त्याला थोडीशी आपण मदत करणार आहोत. बऱ्यापैकी पिल्लू ऑलमोस्ट निघालेलं आहेच मित्रांनो. त्यांनी क्रॅक देऊन किंवा पायाला तणावा देऊन क्रॅक दिलेले आहेत आणि आपण थोडंसं त्याला मदत करतोय. म्हणजे काय आहे ना, पिलाचं फक्त तोंड जे असतं ना ते बाहेर काढायचं असतं मित्रांनो. एकदा तोंड बाहेर काढल्यानंतर ते पिलू स्वतः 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 निघतं मित्रांनो अंड्याच्या बाहेर. तर थोडीशी मदत करतोय आणि हे निघेल आणि वाचेल पण. अशा वेळेस थोडीशी मदत आपण करू शकतो मित्रांनो. शक्यतो पिलं स्वतः निघालेली चांगली असतात आणि हा निघालेलाच आहे बऱ्यापैकी, पण आपण त्याला थोडंसं फक्त तोंड बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतोय. काय काय तर काही पिलं थोडीशी वीक असतात त्यासाठी. तर आता बघूया, ह्याला मस्तपैकी आपण काढतोय आणि आता हा कसा निघतो बाहेर ते पण आपण बघूया मित्रांनो पुढे. मित्रांनो, या पिलाचं तोंड बाहेर काढलं होतं आपण अंड्यामधून, पण हा काय आहे ना थोडंसं सुस्त वाटतो मला, म्हणजे वीक वाटतोय. पण जोपर्यंत हा हालचाल करणार नाही, अंड्यातून थोडंसं हे करणार नाही, पायाला तणाव देणार नाही, तर तोपर्यंत हा निघणार नाही. आणि हा देतोय मित्रांनो. मला वाटलं की हा थोडासा वीकच आहे, पण आहे एकदम व्यवस्थित. काय होतं ना, बाहेरच्या वातावरणामध्ये एकदम मॅच व्हायला वगैरे वेळ लागतो. काय अंड्याच्या मध्ये ते गरम असतात आणि एकदम बाहेरच्या वातावरणामध्ये आलं की थोडा वेळ हे पक्षी हे होतात. आणि इथे कोंबडी त्याची नाळ वगैरे आहे ते तोडायला बघत आहे किंवा खायला बघत आहे आणि ती जर ओढली ना तर बऱ्यापैकी तिथे त्रास होऊ शकतो मित्रांनो आणि पिलू दगावण्याची शक्यता जास्त असते. तर थोडंसं केअरफुल झालं पाहिजे अशा वेळी. प्रत्येक वेळेस आपण नसतोच, पण प्रत्येक वेळेस कसं असतं ते कोंबडीच्या पोटाखाली असतात आणि आपण त्याला बाहेर काढले म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथे नाळ मी तोडलेली आहे आता.
पांढरं शिपट निघाले हे
मग का वेळभर अंडे असेच होते बाबा.
मग मोठी पिल्ले आहेत बघा. पिल्लू मोठं आहे.
हम्म. हम्म.
गरम होते बघ.
कमाल आहे बा देवाची करणी कशी असेल त्या कशी घेते पंखा खाली.
नमस्कार मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि आपल्या कडकनाथच्या कोंबडीनी पिलं काढलेले आहेत. का तर काल संध्याकाळपासूनच पिलं निघायला चालू झाली होती. काल 3 पिलं निघाली होती, एक पांढरा आणि एक 2 ब्राऊन कलरमध्ये निघाली होती मित्रांनो. तर आणि काही अंडी होती, त्या अंड्यांमध्ये पिपिंग चालू होती, क्रॅक झाले होते अंडी. तर बघूया संध्याकाळनंतर किती पिलं निघालेले आहेत. आता आपण कोंबडी उचलूया आणि बघूया. तर मित्रांनो, इकडे इतकी पिलं निघालेली आहेत, म्हणजे रिझल्ट बऱ्यापैकी छान निघालेला आहे. आणि आपण मोजूया, 3 4 5 6 7 8 9, 9 पिलं आपल्याकडे मिळालेली आहेत मित्रांनो कोंबडीला. आणि आता हे बघा, इथे आणखीन एक कोंबड पिलू निघत आहे मस्तपैकी. पण आता कोंबडी पण त्रास देत आहे मित्रांनो, पिलं निघालेले आहेत म्हणून. पण आपण हे शेल अगोदर काढून घेऊया अंड्यांचे आणि नंतर मग कोंबडीला पिलांवरती बसवूया. मित्रांनो, अंड्यांचे शेल आपण इकडे बाहेर काढलेले आहेत आणि काही अंड्यातून पिलं निघायची बाकी आहेत मित्रांनो आणखी. पण कोंबडीला आत्ताच बाहेर सोडलं होतं, इकडे विष्ठा पण केलेली आहे, खूप घाण वास येतो मित्रांनो यामधून. का तर 2 दिवस झालं कोंबडीला सोडलं नव्हतं, कोंबडी पण उठत नव्हती त्यासाठी. आणि मला हे पिलू आवडलं, खूप सुंदर आहे बघा, कलर तर खूप छान आहे याचा, मस्तच. आणि आता इकडे परत आणखीन मित्रांनो 4 ते 5 अंडी आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, 5 अंडी आहेत मित्रांनो आणखीन, आणि ते कोंबडीच्या खाली अशीच ठेवली पाहिजेत. आणि त्यानंतर मग सगळी पिलं निघतील आणि सगळी पिलं निघाल्यानंतर मग या पिलांना आपण बाहेर सोडलं पाहिजे मित्रांनो. हे पण एकदम सुंदर कलरमध्ये निघालेलं आहे बघा, कलर किती सुंदर आहे बघा, तुम्ही बघू शकता, मस्तच असा कलर आहे याचा. आणि हा पण कलर तुम्ही बघू शकता. आणि इकडे प्युअर व्हाईट पण आहे. हे बघा, हे 3 पिलं एकदम सुंदर निघालेले आहेत मित्रांनो आपल्या इकडे. आणि बाकी पण आहेत, छान आहेत सगळेच. आणि इकडे एक आपली जी ब्लॅक अँड व्हाईट ची कोंबडी आहे ना, मल्टी कलरमध्ये, तर त्या कोंबडीचा एक इकडे पिलू निघत आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ते आता जस्ट निघेलच, त्याला आपण थोडीशी मदत करूया निघण्यासाठी. हे बघा, चला थोडंसं आपण मदत करतोय मित्रांनो बाहेर निघण्यासाठी. कोंबडी नवीन आहे, पहिल्यांदाच हिनं हे पिलं काढलेली आहेत. हे बघा, पिलू निघत आहे, त्याचं तोंड थोडंसं आपण बाहेर काढतोय, म्हणजे तो पूर्ण बाहेर येईल स्वतःहून. तर बघा, अंड्यातून पिलू आता जस्ट निघत आहे. हे बघा, पाय देऊन स्वतः पिलू बाहेर निघतं आणि आता पिलू निघालेलं आहे. पण त्याची नाळ जी आहे मित्रांनो, ती इथे जॉईंट आहे अंड्याला, तर ती नाळ थोडीशी आपण कट करण्याचा प्रयत्न करतोय, का तर त्याला वड नाही बसली पाहिजे. ते वडलं ना तर मग ते थोडंसं तिथली जागा सुजण्याची शक्यता दाट असते मित्रांनो. म्हणून हे बघा, हे पिलाच्या वरचं आवरण असतं, प्लासेंटा म्हणलं जातं त्याला. तर हे पिलाच्या वरचं आवरण आहे आणि ते आवरण फोडून पिलू बाहेर येतं मित्रांनो. तर हे आपण इकडे टाकून देऊया दुसऱ्या अंड्यांवरती. आणि इथे एक अंड्याला पिपिंग झालेली आहे आणि क्रॅक झालेला आहे. बघा, ह्यातून पण पिलू निघेल, पण कोंबडीच्या खाली आता हे ठेवले पाहिजेत. तर चला ठेवूया. थंडगार थंडी आहे, साईडचं वातावरण तुम्ही बघू शकता. तर हे पिलं कोंबडीच्या खाली ठेवून देऊया सगळीच, म्हणजे त्यांना ऊब मिळेल प्रॉपर आणि आणखीन पिलं निघतील मित्रांनो. चला तर पुढं पुढं आणखीन काही वेळानंतर अपडेट देईनच मी, तर नंतर भेटूया.
तर मित्रांनो, इकडे आता सगळे पिल्लं ऑलमोस्ट निघालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता पिल्लं आता ॲक्टिव्ह आहेत. काय होतं ना, पिलांना जितकी जास्त ऊब मिळेल, म्हणजे जितका जास्त वेळ कोंबडीच्या खाली ठेवली जातील तितकं पिलं एकदम स्ट्रॉंग बनतात मित्रांनो. त्या का तर न्यूबॉर्न चिक्स असतात हे आणि त्यांना उबेची खूप जास्त गरज असते मित्रांनो. त्यामुळे काय होतं ना, त्यांचं इम्युन सिस्टीम स्ट्रॉंग बनते मित्रांनो. उबदार पिलं राहतात त्यामुळे. आता पिलं कोंबडीला आपण काढलं होतं थोडंसं बाहेर, पण ती गोंधळ करत होती आणि पिल्लं पण घाबरत आहेत मित्रांनो तिच्या आवाजाने. तर त्यावेळेस ना ती पटकन पिलांच्या जवळ यायला बघते आणि गडबड करते आणि मग काय होतं, अचानक एखादं पिल्लू जर तिच्या पायाखाली आलं मित्रांनो तर ते पिल्लू मरू शकतं. त्यावेळेस बी केअरफुल. आणि हे पिलं सगळे मी जसं हात बाहेर करून एक साईडला घेतली ना, तसं तुम्ही घ्या, कोंबडीला येऊ द्या, नंतर मग तुम्ही तिला हे करू शकता मित्रांनो, पिलांच्या खाली म्हणजे तिच्या खाली पिलं तुम्ही देऊ शकता. एरवी काय होतं ना, जरा जस्ट नाळ वगैरे नाळीची जी जागा असते म्हणजे नाभी किंवा बोंबीची, तर त्याच्या पोटावर जर पाय मिळाला ना दिला ना मित्रांनो कोंबडीनं, तर पिलांच्या त्या नाळीच्या जागेतून बोंबीतून एकदम सगळ्या पोटातलं बाहेर येऊ शकतं मित्रांनो. तसं झालं होतं एक दोन वेळेस, त्यासाठी मी म्हणतोय. किंवा एकदा कोंबडी असंच बसली होती आणि पिलांवरती बसली मित्रांनो, मोठी होती जाड कोंबडी, आणि पिलावरती बसल्यानंतर त्या पिलाच्या बोंबीच्या तिथूनच एकदम बऱ्यापैकी एक मोठा पिवळसर भाग फुग्यासारखा बाहेर आला होता आणि पिलू ते तिथंच मेलं होतं. तर त्या गोष्टीचं थोडीशी बी केअरफुल काळजी घ्या. इकडे आता पण आपण पिलं मोजतोय मित्रांनो. इकडे 3 पिलं झालेले आहेत आणि हे पहिलं पांढरं पिलू सगळ्यात लवकर निघालेलं, त्याच्या डोक्यावरती काळा डॉट आहेत ते. नंतर बाकी सगळी ही पिलं निघालेली आहेत आणि आपण मोजतोय आता इकडे 6 पिलं झालेली आहेत हे आणि हे 7वं. तर आपल्याकडे मित्रांनो एकूण 15 पिलं निघालेली आहेत आणि छान क्वांटिटीमध्ये पिलं निघालेली आहेत. एकूण आपण 18 अंडी त्याच्याखाली ठेवली होती आणि 3 अंड्यांमध्ये पण पक्षी म्हणजे पिलं तयार झाली होती, पण अनावधानाने कधीतरी ते बाहेर गेले असतील कोंबडीच्या पोटाच्या. आणि त्यामध्ये ना पिलं एक मध्येच एक्सपायर झाली होती मित्रांनो, मेली होती ती ऑलरेडी. आणि ते लगेच लक्षात येतं आपल्याला. कॅन्डलिंग ज्यावेळेस मी केली होती त्यावेळेस माझ्या लक्षात आलं होतं की हे 3 पिलं वाचू शकत नाहीत किंवा ह्यातून निघणार नाही. तरी पण आशेचा एक किरण असतो, त्यासाठी मी कोंबडीच्या खाली ठेवली होती. पण ही सगळी पिले निघाली, पण त्यातून पिलून नाहीच निघालं मित्रांनो. मग त्यामुळं विचार केला की आता यातून काही निघणार नाही, म्हणून मग ती अंडी काढून ठेवली बाजूला आणि ही पिलं तिच्याखाली ठेवून दिली. आता हे रात्रभर असेच राहतील मित्रांनो, ह्यांना खायला वगैरे काहीच दिलेलं नाही. 24 तासापर्यंत हे पिलं जिवंत राहतात किंवा त्यापेक्षा थोडंसं पुढेही राहतील. पण कसं आहे ना, त्यांच्या पोटामध्ये ऑलरेडी अंड्यांचा बलक असतो थोडाफार आणि त्यामध्ये हे सर्वाईव्ह करू शकतात. फक्त सगळ्यात महत्त्वाचं की प्रॉपर त्यांना हीट भेटली पाहिजे. त्यासाठी मित्रांनो कोंबडी संध्याकाळीच बसवा, पिलं पण संध्याकाळी निघायला चालू होतात किंवा दिवसाही निघायला चालू होतात. पण पिलं निघाल्यानंतर लगेच सोडायचं अजिबात नाही मित्रांनो. तुम्ही पिलं निघाल्यानंतर कोंबडीला थोडंसं पाणी पाजू शकता किंवा तिला दाणे खाऊ घालू शकता बसलेल्या ठिकाणीच, पण पिलांना लगेच नाही सोडायचं. एक 5-6 तासानंतर तुम्ही पिलं सोडा, त्यानंतरच ते एकदम व्यवस्थित होतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, पिलं कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.